ओके मॅडम, जे नवीन स्टुडंट्स आहेत किंवा नवीन मुली आहेत ज्यांना फॅशन डिझायनिंग करायचं आहे, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
म्हणजे फॅशन डिझायनिंग करायचं तर खूप छान गोष्ट आहे सर. बरेच असे कन्सेप्ट असतात की आपल्याला लग्नानंतर फॅमिली सांभाळून, मुलं सांभाळून आपल्याला आपलं करिअर घडवणं पॉसिबल होत नाही. तुम्ही आठ तास कंपन्यांमध्ये जाऊ शकत नाही. त्यानंतर अगदी बाहेर इंजिनियर्स म्हटलं तरी बाहेर त्यांना पॉसिबल होत नाही. इवन I टीवाले रात्री नाईट शिफ्ट करावे लागतात. नर्सिंगवाले त्यांना प्रॉब्लेम काय होतो, नाईट शिफ्ट त्यांनाही कंपल्सरी असतं. म्हणजे एक ओव्हरऑल सगळ्या फील्डमध्ये मी सांगेल की जॉब कंपल्सरी आहे, त्यांना आठ तास बाहेर राहणं म्हणजे राहावंच लागतं.
हो.
त्या गोष्टी आपण इथे टाळू शकतो. फॅशन डिझायनिंगला तुम्ही येऊ शकता, कारण तुम्ही तुमचं वर्क लाईफ बॅलन्स करू शकता. तुमचं करिअरही घडतंय, फॅमिलीही सांभाळता. म्हणजे फॅशन डिझायनिंग असं नाहीये ना की तुम्ही अगदी बाहेर जाऊनच मोठं काही करा. फॅशन डिझायनिंगमध्ये तुम्ही मेन काय आहे, वुमेन आंत्रप्रेन्युअर. त्यामध्ये तुम्हाला एक आहे की स्वतःच्या पायावर उभं राहायचंय. दोन पैसे स्वतः, नवरा तुमचा करोडपती असू देत, पण स्वतःचे दोन पैसे पाहिजे, जे अकाउंटला तुम्हाला हिशोब न देता खर्च करता आला पाहिजे. कुठलीही आवडीची गोष्ट घ्यायची तर तुम्हाला त्याची किंमत बघावी लागली नाही पाहिजे, किंवा अगदी आता नवऱ्याला काय आन्सर द्यायचंय किंवा काय जुगाड करायचंय तसं काही झालं नाही पाहिजे. म्हणजे तुम्ही स्वतःचे इन्कम सोर्स जनरेट केले पाहिजे आणि तो फॅशन डिझायनिंगमध्ये इझिली होऊ शकतो. म्हणूनच माझं नवीन फ्रेशर मुलीला सांगणं आहे की तुम्ही फॅशन डिझायनिंग जॉईन करा आणि तुमच्या कला डेव्हलप करा.
ओके, ज्या व- गृहिणी असतात त्यांना फॅशन डिझायनिंग त्यांच्या आयुष्यामध्ये कसा बदल आणू शकतं?
ॲक्च्युली ना सर, बऱ्याच गृहिणी अशा असतात की त्या अगदी एक एक रुपयासाठी तरसतात. त्यांचं काय होतं की हजबंड जेवढे पैसे देतात लिमिटेड, त्याचा हिशोब त्यांना द्यायचा असतो आणि मुलांनी काही मागितलं तरी त्या डिसिजन घेऊ शकत नाहीत की अरे मी देऊ शकते किंवा मग पप्पांना विचारते मग देऊ, आपण नंतर घेऊ. हे कारण त्यांना खूप हर्ट करत असतं. सो याच्यामध्ये त्यांनी अगदी एक ब्लाऊज जरी स्टिच केला सर, तरी आता आठशे पाचशे अशी रेंज मिळते. सो ह्या ह्या गोष्टी रिकवर होऊ शकतात त्यांच्या लाईफमध्ये. म्हणजे लग्नानंतर बराच स्पेस त्यांचा गेलेला असतो, बराच ड्युरेशन गेलेलं असतं आणि त्यांची मेंटॅलिटी नसते की तुम्ही बाहेर जाऊन कुठे प्रोफेशनल I टीमध्ये किंवा इंजिनियरमध्ये कंपन्यांमध्ये जॉब करावा आणि त्यांना तेवढा वेळ पण नसतो आणि घरचेही फ्रीडम देत नाहीत. मग फॅशन डिझायनिंग करून तुम्ही तुमचं करिअर स्टार्ट करू शकता. अगदी घरातही तुम्ही म्हणू शकता की मी ॲटलिस्ट ब्लाऊज स्टिच करते, ड्रेस स्टिच करते, इन्कम जनरेट करते, माझं स्वतःचं एक अस्तित्व आहे. हे त्यांना म्हणजे घ- खंबीरपणे सांगता येईल लोकांसमोर. आणि जो काही ते मुलं चॉकलेट मागतात तो खर्च ते स्व म्हणजे स्वबळावर करू शकतील.
हो हो, बरोबर आहे.
म्हणजे गृहिणींनी गृहिणींनी तरी आता घरात बसू नये. प्रत्येकाने एस बी फॅशनला जॉईन करा आणि आम्ही तुम्हाला काउन्सिलिंग करू. अगदी फीज खूप जास्त आहे असंही नाही, तुम्ही कमी फीजमध्ये आमच्याकडे शॉर्ट टर्मचे कोर्सेसही जॉईन करू शकता आणि तुमचं करिअर घडू शकता.
ओके मॅडम, अ, मग आपलं जे S B fashion institute आहे ते कुठे आहे आणि कुठले अ, कुठल्या स्त्रिया तिथं ॲडमिशन घेऊ शकतात?
S B fashion institute sir आपलं अ, जय गणेश साम्राज्य म्हणजे नाशिक अ, पुणे हायवे टच आहे. तिथे डॉमिनोजच्या वरच आहे. तिथे अ, म्हणजे अगदी अ, आळंदीवरून, डुडुळगाववरून, चाकणवरूनही आत्ता स्टुडंट्स येतात. माझ्याकडे हडपसरवरूनही येतात. इव्हन हडपसरच्या स्टुडंटच्या पॅरेंट्सने मला कालच म्हणे, मॅडम आमच्याकडे तुमची एक ब्रांच झालीच पाहिजे. म्हणजे असं आहे की आपण क्वालिटी दिली की स्टुडंटचे म्हणजे माउथ पब्लिसिटीने बरेच लोक आत्तापर्यंत मला कनेक्ट झाले. सो मला म्हणायचं आहे तिथे येणारे लोक, हा क्राऊड फक्त तेवढ्याच जागेचा नाही आहे. आत्ता माझ्याकडे एक अकोल्यावरून मुलगी आली आहे, ती अ, अ, भोसरीमध्ये भावाकडे राहतीये आणि फॅशन डिझायनिंग तिने ऑनलाईन सर्च केलं होतं जस्ट डायलला, तिथनं ती आली आणि माझ्याकडे ॲडमिशन घेतलं. परवाच एक अ, मुलगा आला होता त्याच्या बहिणीला घेऊन ॲडमिशनसाठी. म्हणजे आता बऱ्याच लेडीजचं असंही होतं की अ, म्हणजे डिवोर्स केस वगैरे ह्या गोष्टीही होतात. सो त्यांनीही घरी अगदी फॅमिलीच्या लाईफवर म्हणजे फॅमिलीवर अवलंबून न राहता स्वतःचं करिअर इथे स्टार्ट करू शकता. इथे तुम्हाला शिक्षणाची गरज नाहीये, वयाची अट नाहीये. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही रिकवर करून फॅशन डिझायनिंगला म्हणजे स्वतःचं करिअर करून स्वतः फॅशन डिझायनिंगमध्ये स्वतःचं करिअर घडवून तुम्ही दोन पैसे कमवू शकता. म्हणजे फॅमिलीवरही डिपेंड तुम्हाला राहता येत नाही. सो मी त्यांनाही गाईड केलं की तुम्ही जॉईन व्हा. अगदी फायनान्शियल कोणाला इश्यू असेल त्यांनाही आपण कोऑपरेट करतो. अगदी वन टाइमच पे करा असंही काही नाही आहे. बऱ्याच असे वॉचमॅन्स आहेत की त्यांना आपण फ्री गाईड केले आत्तापर्यंत, फ्री ट्रेन केले की जेणेकरून त्यांचा इन्कम सोर्स म्हणजे जनरेट झाला पाहिजे. म्हणजे एकंदर आपल्या इथे येणारा क्राऊड हा बरंच दूरदूरून येतो, देहू रस्त्यावरून येतो, त्यानंतर निगडीवरून काही स्टुडंट आहेत, चरोलीचे बरेच स्टुडंट आहेत, अ, भोसरीचे आहेत. आपल्या S B fashion institute Nashik Pune highway, Jai Ganesh Samrajya, डॉमिनोजच्या वर मोशी प्राधिकरण सेक्टर फोरमध्ये आहे. भोसरी जवळच आहे तिथनं. हार्डली भोसरी, चाकण, चऱ्होली, निगडी हे एक दहा किलोमीटरच्या प्रिमायसेसमध्येच आहे.
सो मॅडम, आजकाल मुली फार कन्फ्युजनमध्ये असतात की त्यांना आयुष्यामध्ये काय करिअर करायचं हेच त्यांना माहिती नसतं. क्षणात हे करायचं, क्षणात ते करायचं, असं त्यांचं होत असतं. तर अशा मुलींसाठी फॅशन डिझायनिंग कशा पद्धतीनं हेल्पफुल होऊ शकतं?
अ, बरोबर आहे सर. मुली कन्फ्यूज असतात कारण एक फॅमिली बॅकग्राऊंड या सगळ्याच गोष्टी आणि मुलींना असतं एक त्यांच्यावर प्रेशर असतं लग्नाचं, नंतर घरच्यांचा विचार असतो की लग्नानंतर जो होणारा नवरा आहे तो त्या तिला अलाव करेल नाही करेल. सो ह्या सगळ्या गोष्टींचं बर्डन मुलींवर असतो, त्यामुळे त्या कन्फ्यूज असतात. आणि आपण कितीही म्हटलं, आपण कितीही मॉड झालो तरीही मुलीला त्या पद्धतीने जपलं जातं आत्ताही.
सो मला म्हणायचं, घरच्यांनी त्यांना सपोर्ट केला पाहिजे आणि मेन की त्यांनी त्यांचं इन्कम कशातनं जनरेट होणार आहे. तुम्ही अगदी वयाचे पाच पाच सहा सहा वर्ष कुठे घालताय हेच तुम्हाला माहिती नसतं. जसं बी ए घेतलं, बी कॉम घेतलं, अगदी त्याही गोष्टी उपयोगाच्याच आहे, पण त्या गोष्टी इम्प्लिमेंट करू शकता का तुम्ही लाईफमध्ये? त्याने तुमचं इन्कम जनरेट होऊ शकतं का? सो त्या गोष्टी अवॉइड केल्या पाहिजे. म्हणजे तुमच्या आयुष्याचे कित्येक तरी वर्ष तुम्ही वाया घालवता, त्यानंतर लग्न करता, लग्नानंतर मग ते कम्फर्ट झोनमध्ये त्यांना जाता येत नाही. लग्नानंतर ते घरच्यांच्या मनानुसार त्यांना वागावं लागतं, त्यांचा स्वतःचा एक काही स्टँड नसतो. सो लग्ना अगोदर लग्ना अगोदरच्याच सेशनमध्ये त्यांचा जो क्लिअर झाला फोकस्ड की अरे आपल्याला फॅशन डिझायनिंग करायचंय, आपल्याला म्हणजे एक गोष्ट त्यांची फिक्स असेल तर त्यांचा तो पार्ट लग्नानंतरचं शिकून नंतर प्रिपेअर्ड व्हायचं, स्वतःला ग्रूम करायचं, तो गोष्टी त्यांनी लग्ना अगोदरच केला. सो त्यांना लग्नानंतरचं आयुष्य जड जाणार नाही. सगळ्यांना माहिती असेल, अरे ही फॅशन डिझायनर आहे, फॅशन डिझायनिंग झालं हिचं, हिला आपल्याला ॲटलिस्ट इन्स्टिट्यूट टाकणं किंवा स्वतःचं बुटीक टाकता येईल. ह्या गोष्टी ते तिचे जे फॅमिली आहे समोरची तीही प्रिपेअर्ड राहील, म्हणजे क्लॅश होणार नाही आणि मुलगीही क्लिअर राहील. मुलीचं असं असतं की ती इंजिनिअरिंग करते, मग लग्नानंतर तिला जॉब करणं पॉसिबल नाही किंवा फॅमिली सपोर्ट नसतो. ह्या सगळ्या गोष्टी नंतर ती भरकटत जाते, नंतर ती घरी राहते. अगदी कित्येक तरी स्टुडंट्स मी असे बघितलेत की फार्मसी झाल्यानंतर, लग्न झाल्यानंतर माझ्याकडे ॲडमिशन्स घेतलेत, अगदी त्यांच्या वयाच्या चाळीसाव्या वर्षी माझ्याकडे ॲडमिशन्स घेतलेत. मग त्यांचा एवढा ड्युरेशन पूर्ण वेस्ट ऑफ टाइम झाला ना सर. सो तो टाइम वाचवावा म्हणून घरच्यांनी अगोदरच स्टुडंट्स म्हणजे मुलींना त्यांचा सपोर्ट करावा, त्यांचं एक फिक्स जे करिअर आहे ते घडवून घ्यावं लग्ना अगोदरच, नंतर त्यांना त्यांचं पुढचं लाईफ सोयीस्कर जाईल. तर मुली कितीही म्हटल्या तरी त्यांना माहिती आहे आत्ता समाजानुसार कसं वागायचंय, फॅमिली मस्ट आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्या हँडल करून त्यांचं करिअर सांभाळतील. लग्नानंतर त्यांना तो टास्क खूप कठीण जातो की अरे आता करायचं काय, घरी तर बसायचंच आहे, पण याचं करायचं काय, फॅमिलीला तर सांभाळायचंच आहे, पण मग आयुष्यात पुढे काय, स्वतःचं स्टँड काय, ह्या सगळ्या गोष्टींना त्यांनी लग्ना अगोदर प्रिपेअर करावं. सगळ्या पॅरेंट्सला माझी हीच सांगण्याची इच्छा आहे की तुम्ही तुमच्या मुलींना लग्ना अगोदर प्रिपेअर करा. काय त्यांच्या अंगी कला आहे, गुण, त्यांच्यावर कुठलंही प्रेशर न देता त्यांना तुम्ही सपोर्ट करून त्यांच्यात ज्या कला आहेत त्यांना तुम्ही पुढे आणण्याचा प्रयत्न करा. त्या लग्ना अगोदरच शिकवा, जेणेकरून तिचं लग्नानंतरचं लाईफ सुखकर होईल.
So madam, S B fashion institute फार चांगल्या पद्धतीनं महिलांना एम्पॉवर करण्याचं काम करत आहे. तर मॅडम, हे तर झालं पुणे आणि पु- पिंपरी चिंचवड या भागातील स्त्रियांसाठी आपण हे सगळं करतोय, मुलींसाठी हे सगळं करतोय. पण महाराष्ट्रातील अजून काही स्त्रियांना जर एस बी फॅशन इन्स्टिट्यूटमधून कोर्सेस करायचे असतील आणि ते इथे येऊ शकत नसतील, तर त्यांच्यासाठी आपण अजून वेगळ्या पद्धतीनं कसं बाहेर येतोय?
ॲक्च्युली सर, मला खूप कॉल्स येतात ऑलरेडी, नाशिक, मालेगाव. काय होतं, इन्स्टावरून वगैरे रील्स बघून, म्हणजे वुमेन एम्पॉवर कसे होतात, लेडीजचे आपण रिव्ह्यूज घेतो स्टुडंट्सचे, सो त्याच्यावरून इम्प्रेस होऊन बरेच दूरदूरच्या गावमधल्या लेडीज पण मला कॉल करतात, यवतमाळवरून आलेला. सो त्यांच्यासाठी माझं ऑनलाईनचं काम चालूच आहे. ऑनलाईन कोर्सेस पण आपण लवकर लॉन्च करतोय. आपलं ॲप ऑलरेडी लॉन्च झालेलं आहे. हळूहळू त्या गोष्टींचाही प्लॅन आहेच. सोबतच दोन ब्रांच पण आपण या वर्षी करणार आहोत एस बी फॅशनच्या. बुक्स वगैरे एस बी फॅशनचं सगळ्या या गोष्टींवर काम चालू आहे. जे दूर राहणारे आहेत त्यांना आपण बुक्स प्रोव्हाइड करू, फार्मास जे असतात ते प्रोव्हाइड करू. म्हणजे एस बी फॅशनचं काम पुढे अपडेट वुमेन एम्पॉवरमेंटसाठी आयुष्यभर चालत राहणार आहे.
एस बी इन्स्टिट्यूट अशाच पद्धतीनं स्त्रियांसाठी काम करत राहो मॅडम. आणि तुम्ही जे काही काम करताय ते फारच चांगलं काम करताय. स्त्रियांचे जे काही अवस्था असते, स्वतःला काय करिअर करावं इथपासून सुरुवात असते, त्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही त्यांना गाईड करता आणि त्यांना सपोर्ट करता, हे पण फार मोठं काम आहे मॅडम. तुम्ही हे काम करताय त्यासाठी धन्यवाद आणि तुम्ही हे काम अ- अजून करत राहो यासाठी माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा madam. So madam, S B fashion इन्स्टिट्यूटचं M काय आहे?
एस बी फॅशन इन्स्टिट्यूटचं एम खूप क्लिअर आहे, वुमेन एम्पॉवरमेंट. वुमेन एम्पॉवरमेंटसाठीच कंटिन्यू आम्ही काम करत राहणार आहोत. आणि म्हणजे वुमेनसाठी जेवढा पॉसिबल आहे, आत्ता तरी मी एक हजारच्या आसपास माझं टार्गेट कंप्लीट आहे, पण एस बी फॅशन जोपर्यंत कार्यरत असेल तोपर्यंत एस बी फॅशन वुमेन एम्पॉवरमेंटसाठी काम करेल हंड्रेड पर्सेंट.
मॅडम, अ, कुठल्याही फॅशन इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिशन घेण्याआधी अ, कुठल्या कुठल्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत?
कुठल्याही फॅशन इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही जर ॲडमिशन घेत असाल, तिथलं एकतर तुम्हाला सगळ्यात इम्पॉर्टंट आहे सिलेबस चेक करणं की तो इम्प्लिमेंटेड आहे का. अगदीच काहीतरी थेरॉटिकल नॉलेज देत आहे आणि त्याचं प्रॅक्टिकलमध्ये काहीच अ, रूपांतरण होत नाहीये. सो त्या गोष्टी आधी तुम्ही चेक केल्या पाहिजे की याचा आपल्याला प्रॅक्टिकली यूज होणार आहे का, की त्यातनं अर्निंग सोर्स आपण जनरेट करू शकू का. हा सिलेबस थ्रू तुम्ही चेक केलं पाहिजे. एक तिथलं एन्व्हायरमेंट, तिथलं मशिनरीज, इक्विपमेंट्स, ह्या सगळ्या गोष्टी तर आपण आधी बघतोच, पण सिलेबसवर फोकस केलं पाहिजे. आणि मला वाटतं सिलेबसनुसार त्यांचं चेंजेस होत असतात pattern, so syllabus change check करायचं, ड्युरेशन की तेवढ्या वेळेत ते होईल का. आता आपल्याकडे एक कमिटमेंट आहे की त्या वेळेत नाही झालं तरी तुम्हाला एक्सटेंड टाइम केला जाईल तुमचा त्याच फीजमध्ये. सो ती कमिटमेंट आम्ही देतो. आता दुसऱ्या क्लासविषयी विचारलं विचारलात तर मी दुसऱ्या क्लासला नाव ठेवणार नाही सर, पण अ, एक आमचा आमच्याबद्दल आम्ही सांगू शकतो की आम्ही काय काय स्टुडंटला प्रोव्हाइड करतो. इवन मी माझ्या लाईफमध्ये जी अ, म्हणजे स्टेप आउट घेतलेली, जी मी स्टेप ज्या स्टेपनी मी च- वर चढली आहे त्या स्टेप सांगायच्या म्हणजे मला अगदी सुरुवातीला मी फ्री क्लासेस घेत होते गव्हर्नमेंटचे, त्यामधनं मी माझे स्वतःचे ॲज अ फॅकल्टी जॉब केला. त्यानंतर मग मी माझं जॉब करत करत माझं स्वतःचे क्लासेस स्टार्ट केले. क्लास करताना मला जो जो अनुभव आला तो मी माझ्या स्टुडंटला देते, तो एक्सपिरियन्स मी स्टुडंटसोबत शेअर करते. इवन मला बरेच अवॉर्ड्स मिळाले. बिझनेस विमेन अवॉर्ड मिळाला दोन हजार वीसमध्ये. मी स्वतः रॅम्पवॉक, आता आपण आपल्या स्टुडंटला रॅम्पवॉक वगैरे शिकवतो as a designer, as a model, कारण आपल्याला फॅशन डिझायनर आहात तो फॅशन शोज अरेंज करावे लागतात. ते आम्ही आम्ही प्रॅक्टिकली स्टुडंट्सकडनं करून घेतो. का तर मला स्वतः त्यामध्ये नॉलेज आहे, स्वतः एक्सपिरियन्स मी त्या सगळ्या गोष्टी केल्या, त्या गोष्टी फेस केल्या. सो मला बरेच अवॉर्ड मिळाले, इवन फॅशन शोजमध्येही business women award, business icon award. तर याच्यामध्ये जो एक्सपिरियन्स मी घेतला, ती स्टेप, त्या ज्या काही स्टेप्स आहेत ते मी स्टुडंट्सला देते. एवढ्याचसाठी की आपण फॅश एस बी फॅशन इन्स्टिट्यूटला जॉईन करा असं मी म्हणेल, कारण की माझा स्वतःचा एक्सपिरियन्स मी तिथे शेअर करते. मी जे फेस केले ती माझ्या स्टुडंटला ऑलरेडी अलर्ट करते की तुम्ही ह्या गोष्टी करू नका, ह्या गोष्टी पुढे ह्या आहेत. आपण शिकल्यानंतर दुसऱ्यांना शिकवणं, तिथे हंड्रेड पर्सेंट तुम्ही दुसऱ्यांना देऊ शकता. फक्त थेरॉटिकल नॉलेज नाही, आम्ही प्रॅक्टिकल नॉलेजही त्यांना देतो विथ एक्सपिरियन्स.
फारच छान मॅडम. अशाच पद्धतीनं तुम्ही स्त्रियांना एम्पॉवर करत राहा मॅडम. तुमचं जे काम आहे ते खरंच अ, चांगलं काम आहे.